नमस्कार, COOK with SONAL या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण कोबीचे मंचुरीयन बनवत आहोत. मस्त असे बाहेरून कुरकुरीत आणि आतून मऊ हे मंचुरीयन होतात. चवीला तर खूपच छान लागतात. बाहेर गाड्यावर ज्या पद्धतीचे मंचुरीयन मिळतात अगदी तसेच हे मंचुरीयन तयार होतात. मस्त अशी झटपट होणारी ही रेसिपी आहे. नेहमीच मुलं पत्ताकोबीची भाजी खात नाहीत किंवा मग त्यांना काहीतरी चटपटीत हवं असतं, तर पटकन होणारा हा पदार्थ तुम्ही त्यांना नक्की बनवून देऊ शकता. तर चला या रेसिपीला सुरुवात करूयात. तर मी इथे एक अर्धा पत्ताकोबी घेतलेला आहे. पत्ताकोबी अगोदर धुवून घेतलेला आहे आणि आता एका खिसणीने हा पत्ताकोबी आपल्याला व्यवस्थित असा खिसून घ्यायचा आहे. तर पहा, छान असा हा पत्ताकोबी खिसला जातोय आणि अशा पद्धतीने सर्व पत्ताकोबी आपल्याला खिसून घ्यायचा आहे. तर सर्व पत्ताकोबी खिसून घेतलेला आहे. आता एका वाटीने आपल्याला तो मोजून घ्यायचा आहे किंवा तुम्ही कुठल्याही एका भांड्याने याला मोजून घेऊ शकता. तर मी एका मीडियम साईजच्या वाटीने याला मोजून घेत आहे. वाटीमध्ये पत्ताकोबी भरताना तो चांगला दाबून भरायचा आहे, म्हणजे माप व्यवस्थित होतं. तर 3 वाटी हा पत्ताकोबी आहे. आता आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर मी इथे अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे. मीठ थोडं प्रमाणातच घालायचं आहे, कारण आपण याच्यामध्ये सॉस टाकणार आहोत तर त्याच्यातसुद्धा थोडंसं मीठ असतं. आता याच्यामध्ये 1.5 चमचा आपल्याला अद्रक लसूण पेस्ट घालायची आहे आणि लाल तिखट घालायचं आहे. तर मी इथे अर्धा चमचा लाल तिखट घेतलं आहे, तुम्ही चवीनुसार लाल तिखट टाकू शकता. आता याच्यामध्ये 2 चमचे सोया सॉस टाकायचा आहे. हा सोया सॉस तुम्हाला कुठेही किराणा दुकानामध्ये सहज मिळेल किंवा नसेल तर तुम्ही असंचसुद्धा याला बनवू शकता. सोया सॉस टाकताना जास्त सोया सॉस पडणार नाही याची काळजी घ्यायची, म्हणजे टेस्ट बिघडत नाही. आता याच्यामध्ये 1 चमचा रेड चिली सॉस आपल्याला टाकायचा आहे आणि हे छान आता आपल्याला पत्ताकोबीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर अगोदर हाताने व्यवस्थित असं आपण याला मिक्स करून घेऊयात, म्हणजे काय होतं पत्ताकोबीमध्ये मीठ आणि सर्व सॉस जे आहेत ते छान असे मिक्स होतात आणि आतपर्यंत ते पत्ताकोबीमध्ये मुरल्यामुळे मंचुरीयन खायला चवदार लागतं. तर हे छान आता सर्व मिक्स झालेलं आहे.
आता आपण याच्यामध्ये अर्धी वाटी मैदा टाकूयात. ज्या वाटीने आपण पत्ताकोबी मोजून घेतलेला आहे त्याच वाटीने आपल्याला मैदा आणि कॉर्नफ्लॉवर टाकायचं आहे. मैदा टाकल्यानंतर अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. हे जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही याऐवजी तांदळाचं पीठसुद्धा वापरू शकता, ज्याच्यामुळे मंचुरीयन कुरकुरीत होतील. पण शक्यतो मंचुरियनमध्ये कॉर्नफ्लॉवरचा वापर केला जातो. आता आपण हे छान असं मिक्स करून घेऊयात. व्यवस्थित आता सर्व पत्ताकोबीमध्ये आपल्याला हे मिक्स करायचं आहे. सोबतच चिमूटभर कलर आपल्याला याच्यामध्ये टाकायचा आहे, ज्याच्यामुळे अगदी गाड्यावर जसे मंचुरीयन मिळतात तसा याला कलर येतो. तर हा मी फूड कलर घेतलेला आहे. तुम्हाला जर फूड कलर वापरायचा नसेल तर तुम्ही याच्यामध्ये 2 चमचे बीटाचा रससुद्धा टाकू शकता, ज्याच्यामुळे छान असा लालसर कलर मंचुरियनला येतो. तर पहा, छान असं हे मिक्स झालेलं आहे आणि याच्यामध्ये अजिबात पाण्याचा वापर नाही केलेला. आता एका कढईमध्ये तेल गरम करत ठेवायचं आहे आणि पिठाचे असे छोटे गोळे घेऊन आपल्याला हे तळून घ्यायचेत. 5 ते 6 मंचुरीयन आपल्याला या तेलामध्ये टाकायचेत किंवा मग तुम्ही तेलाच्या क्वांटिटीनुसार सुद्धा याच्यामध्ये टाकू शकता. तर खूप सारे एकदम न टाकता तेलाच्या हिशोबानेच आपल्याला याच्यामध्ये मंचुरियनचे बॉल्स टाकायचे आहेत. एका वेळेला आपण साधारण 6 ते 7 मंचुरीयन बॉल्स तळून घेऊ शकतो, म्हणजे व्यवस्थित ते तळले जातात आणि तेल पित नाहीत. मंचुरीयन तळताना गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे. बारीक गॅसवरती जर तुम्ही याला तळाल तर ते तेल पितील आणि लूज पडतील. मोठ्या गॅसवरती जर तळले तर ते पटकन डार्क होतील. तर काळजी घेऊन आपल्याला याला मीडियम गॅसवरतीच तळायचे आहेत. अजून एक म्हणजे मंचुरीयन तळताना त्याला आपल्याला असं पलटवत राहायचं आहे, म्हणजे ते सर्व बाजूंनी छान असे तळले जातात आणि खूप पटकन डार्क होत नाहीत. तेलाचं टेम्परेचर मेंटेन राहतं आणि म्हणून ते मस्त असे तळले जातात. सर्व मंचुरीयन आपल्याला याच पद्धतीने बनवून घ्यायचे आहेत. छान असे कलरफुल हे मंचुरीयन तळून होतात. तळताना फक्त गडबड करायची नाही आणि मीडियम गॅसवरती व्यवस्थित असे हे तळून घ्यायचे. सोबतच खूप सारे एकदम नाही टाकायचे. 5 ते 6 मंचुरीयन एक वेळेस टाकून व्यवस्थित असे त्याला पलटवत तळून घ्यायचेत, म्हणजे ते बिघडत नाहीत आणि छान क्रिस्पी असे ते तयार होतात. सोबतच आतपर्यंत तळले जातात. सर्व मंचुरीयन बनवून तयार आहेत आणि छान क्रिस्पी असे हे मंचुरीयन तयार झालेले आहेत. पटकन ही डिश तयार होते. गाडीवरच्या मंचुरियनपेक्षा घरचे मंचुरीयन खायला खरंच खूप छान लागतात. खूपच पटकन होणारा हा पदार्थ आहे. कमीत कमी साहित्यामध्ये तयार होतो. लहान मुलांना देखील हा पदार्थ खूप आवडतो.
तर मस्त असे पाहू शकता, खूप वरतून तो क्रिस्पी झालेला आहे, दिसताच दिसतोय आणि आतून सॉफ्ट असा हा पदार्थ बनवून तयार आहे. तर तुम्हीसुद्धा हा पदार्थ नक्की बनवून बघा आणि तुम्हाला जर रेसिपीज आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या आणि चमचमीत रेसिपींसोबत. तोपर्यंत बाय.